राज्यातील लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, कारण लाडकी बहीण योजनेतील पैशाचं वितरण सुरू झालंय. महिला सशक्तीकरणाच्या दिशेनं महत्वाचं पाऊल टाकण्यात आलेलं आहे. डिसेंबरचा हप्ता वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झाली असून राज्यातील सदुसष्ट लाखांहून जास्त महिलांना त्याचा लाभ मिळणार आहे. ही मोठी बातमी आपण पाहतोय, राज्यातील लाडक्या बहिणींसाठी आनंदाची आहे, कारण लाडकी बहीण योजनेतील पैशांचं वितरण सुरू झालेलं आहे. डिसेंबरचा पहिला वितरित पहिला हप्ता वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झाली.
ज्या महिलांना आधार सीडिंगमुळे लाभापासून वंचित राहावं लागत होतं त्याच्यातल्या सुद्धा ज्यांची आधार सीडिंग झालेली आहे त्या लाभार्थ्यांना सुद्धा आज आपण लाभाच्या वितरणाची सुरुवात सन्मान निधीची करत आहोत. आणि साधारणपणे दोन कोटी चौतीस लक्ष आणि आधार सीडिंग झालेल्या ज्या लाभार्थी असतील त्यांना लाभ वितरणाची सुरुवात आजपासून होत असताना येत्या चार ते पाच दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार आहोत.